तलावांचं ठाणे ही बिरुदावली कायम राखण्याचे प्रयत्न सुरू झालेत. ठाण्यातील तलावांच्या संवर्धनासाठी पर्यावरण दक्षता मंडळ आणि ठाणे महापालिकेच्या संयुक्त विद्यमानं माझा तलाव ही चळवळ सुरू करण्यात आली आहे. या मोहिमेत शाळा महाविद्यालयांसह ठाणेकरांचा सहभाग वाढावा यासाठी जागरूकता मोहीम राबवण्यात येते, अशी माहिती पर्यावरण दक्षता मंडळाचे अध्यक्ष विद्याधर वालावलकर यांनी सिद्धेश्वर तलावाकाठी आयोजित पत्रकार परिषदेत दिली. यावेळेला मंडळाचे सदस्य हेमंत हजारे, लेखिका शिक्षिका नूतन बांदेकर आणि पर्यावरण दक्षता मंडळाच्या संयोजिका सुरभी वालावलकर उपस्थित होत्या. ठाणे शहरात पूर्वी 60पेक्षा जास्त तलाव होते, आता केवळ 42 तलावच शिल्लक आहेत. या तलावांचं पर्यावरणानुकूल सुशोभीकरणासह संवर्धन व्हावं यासाठी 5 जून 2023 या पर्यावरण दिनापासून माझा तलाव चळवळीची सुरुवात करण्यात आली आहे. केंद्र शासनाच्या अमृत योजनेअंतर्गत 15 तलावांच्या सुशोभीकरणासाठी ठाणे महापालिकेला निधी प्राप्त झाला आहे. तरीही पर्यावरणानुकूल सुशोभीकरणासह तलावांचं संवर्धन करण्यासाठी ठाणेकरांना पुन्हा नव्यानं तलावांशी जोडणं, प्रत्येकाच्या मनात हा माझा तलाव आहे ही भावना निर्माण करणं, तसंच तलावातील पाणी, वनस्पती आणि जलचर यांचा विचार करून सुशोभीकरण व्हावं यासाठी ही जनजागृती लोकसहभागाची चळवळ सुरू केली आहे. त्यानुसार तलावाला भेट देणाऱ्यांसाठी मंडळानं एक गुगल फॉर्म तयार केला असून तो फॉर्म भरून मंडळाला पाठवल्यानंतर तलावांची स्थिती संस्थेकडे नोंदवण्यात येईल, असंही वालावलकर यांनी सांगितलं.